नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता आपली उन्हाळी मशागत चालू झालेली आहे आणि हा शेवटचा टप्पा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या जमिनीमध्ये या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नव्हता तिथे आपण अशा पद्धतीनं नाले केलेले आहे आणि याचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवर 2022 साली या ठिकाणी टाकलेले आहेत. बघू शकता आता हे आपण पूर्ण जे कापूस व तुरीचे अवशेष आहेत व गहू आहे तो या ठिकाणी डायरेक्ट रोटावेटर करणे चालू आहे पलीकडे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापूस घन लागवडीमध्ये तूर या ठिकाणी घेतलेली होती आणि कापसाची वेचणी झाल्यानंतर 15 फूट तुरीचं जे 2 तासामधील अंतर होतं त्याच्यामध्ये आपण गहू घेतलेला होता. त्याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले आहेत. आता बघू शकता आपण त्याचे संपूर्ण अवशेष तुरीचे असतील, कापसाचे असतील आणि गव्हाचे असतील ते पूर्ण रोटावेटर करत आहोत. एक वेळेस आपण या ठिकाणी रोटावेटर केलेलं होतं. त्या ठिकाणी आपण मागील व्हिडिओ बघू शकता की गव्हाच्या पेरणीच्या वेळेस आपण त्या ठिकाणी कापसाला डायरेक्ट रोटावेटर करून पेरणी केलेली होती आणि आता आपण हे पूर्ण अवशेष या ठिकाणी रोटावेटरच्या सहाय्यानं जमिनीमध्ये गाडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक कार्बन जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी हे अवशेष हे या ठिकाणी कुजवणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी शक्य आहे तिथे शेतकऱ्यांनी नक्कीच करावं, परंतु ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी आपण वेचणी करून स्वच्छ रान करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्याला कापूस लागवड करायची आहे आणि कशा पद्धतीने आपण करणार आहोत त्याबद्दलचे व्हिडिओ देखील आपण पुढे टाकणारच आहोत. त्याचबरोबर यावर्षी आपण कापसाची कोणती व्हरायटी लागवड केली पाहिजे आपल्या अनुभवानुसार आपण त्या ठिकाणी काही व्हरायट्या देखील सांगू आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी ज्या ऑनमध्ये व्हरायट्या विकतात ज्याची किंमत ही इतर व्हरायट्यापेक्षा चालू किंमत ही जास्त असते त्या शेतकऱ्यांनी टाळाव्या, कारण की कापसामध्ये वाणापेक्षा लागवड पद्धत ही महत्त्वाची असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की आता अशा पद्धतीनं हे जे अवशेष आहेत ती कुजवण्याचा प्रयत्न करत आहोत. रोटावेटरच्या सहाय्यानं हे पूर्ण जी अवशेष आहेत ती या ठिकाणी पूर्ण रोटावेटर होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी येतील. धन्यवाद.